फोटो.
अरे हा, ते बोर्ड बशी काढू, बोर्ड बशी.
दोन महिन्यानंतर पुन्हा एकत्र.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत करतो तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण कर्जत स्टेशनला आहे आणि इकडनं चाललो आहे पदरगडसाठी. तर आता हे स्टेशन आहे, इकडनं आपल्याला इकडे पलीकडे जायचं आहे बस स्टँडसाठी आणि नंतर तिकडनं बस पकडून खांडसला. तर आता बस शोधूया पहिले, तर जाऊन स्टेशनला जाऊन इकडनं बाहेर जाऊया. हां, तर बस भेटली आपल्याला कशेळेपर्यंत, कारण डायरेक्ट खांडसला बस भेटत नाही. कशेळेपर्यंत बस भेटली आणि या बसमध्ये आता आपण
ए सेल्फी स्टिक घे रे.
आजच्या ट्रेकमध्ये आपले मित्र.
परत आलो आम्ही.
ते दोन टाकले.
ते दोन टाकले, तिसऱ्या टाकल्या बरोबर.
तर इकडनं आपण कशेळे आणि कशेळेवरून नंतर खांडससाठी शोधणार आहे. चला आता कशेळेमध्ये भेटूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या बरोबर आहे ओंकार आणि दीपेश.
अरे हॅलो.
तर आता इकडनं कशेळे आणि कशेळेवरून खांडस. चला, ही बस आहे आपली. काढलं सकाळचे साडेसात वाजले. तर मित्रांनो, आता आपण आहोत कशेळे गावामध्ये आणि दोन वेळा बस, म्हणजे एकदा बसनी आणि नंतर एका एक शेअर इकून आलो आपण.
नऊ नऊ
तर बसने आपले वीस रुपये गेले आणि इकडे तीस, म्हणजे असे पन्नास रुपये तिथपर्यंत पोहोचले. आपण कर्जत स्टेशनला विचारलं ते बाराशे रुपये मागत होते, पण आपण पर हेड पन्नास रुपयामध्ये या ठिकाणी पोहोचलो आता. हे बघ ओंकार इकडे बघ, आजचा ट्रेक आपला ह्याच्यामुळे चालू आहे.
हा नाही हा खोटं बोलतोय. पन्नास.
आता आपण खांडसमध्ये आणि
तुमचं नाव काय म्हटलं?
तर आता चला पटापट इकडनं एक तास रनिंग आहे आपल्याला चालायचे, कारण गावात सोडले त्यांनी कशेळे खांडस, सॉरी खांडस, आणि तिकडनं एक तीन किलोमीटरची म्हणजे वॉक आहे, त्याच्यानंतर चालू होते आपला ट्रेक पदरगडचा. तर आता भेटूया पायथ्याशी. तर आता आपण या खाली बेस पार्किंगपर्यंत आलो आहे, खांडस गावावरून चालत एक तास. तर आता इकडनं आपला खरा ट्रेक चालू होते. तर आजचा आपल्या ट्रेकमध्ये ना आपल्याबरोबर जो ग्रुप आहे त्यांची ओळख करून येतो.
भूषण,
सदानंद, महेश.
ओमकार शिवडीवरून.
आणि तिकडे दीपेश तिकडे पाठी काठी काढतोय. तर चला आता इकडनं सुरुवात होते आपली. सकाळचे वाजलेत साडेनऊ. तर मित्रांनो, आपण ज्या रस्त्याने चाललो ना, हा आहे गणेश घाट जो भीमाशंकरला जातो. तर अर्ध्यापर्यंत दोन्ही एकच रस्ते पदरगडासाठी जाण्यासाठी. तर त्या रस्त्याला म्हणजे जे नाव पडलं गणेश घाट, तर जे गणेश घाट ज्या मंदिरामुळे पडलं ना, हे समोरच आहे, हे गणपती मंदिर आहे छोटंसं.
हे समोर तर या मंदिरामुळे याला गणेश घाट बोललं जात आहे. तर आता त्या ठिकाणी थोडीशी विश्रांती घेणार आहे आपण. सगळे आपले मेंबर आल्यानंतर पुढे चालू होणार आहे प्रवास आपला. चला या ठिकाणी.
वाले कलावंतीला जायचं ठरवलं.
तर आता आपलं गणपतीचं पाठीमागं दर्शन झालेलं आहे, इथं पाठीमागं मंदिर आहे आणि इकडनं आपण निघतो आता पदरगडासाठी.
मी जस्ट इन्स्टावरचा इन्स्टावरचा एक रील काढून टाकला रेफरन्स बनवून. सगळे गुल, फक्त तीनच जण उरले गावात.
वरती. हा तर हा होता पाठीमागं फॉरेस्ट नाका, ज्या ठिकाणावर साठ रुपये प्रति व्यक्ती तिकीट घेतलं होतं आतमध्ये एंट्रीचं. आणि इकडे <laughs> सी सी टी व्ही लावले, सी सी टी व्ही लावले. तिकडे सोय वगैरे आहे टॉयलेट बाथरूमच्या या ठिकाणी.
हो हो
आपण सगळे बसू, उभं राहू तिकडे.
तर आता इकडनं आपल्याला जायचं त्या विहिरीपाशी, ज्या ठिकाणावरून आपण पदरगडे रो रोड आहे जाणार आहे. चला. हां तर मित्रांनो आता आपण पदरगडच्या पायथ्याशी बसलेलो आहे.
ते पुण्यात जात.
हा जो आहे हा गणेश घाट आहे आणि इकडे बघा पदरगडचा बोर्ड आहे हा. तर आपल्याला जायचं इकडे. किती विहीर आहे, ओ ही विहीर आहे. या विहिरीपासून आपल्याला पुढे जायचं आहे. पाणी आहे भरपूर अजून, अरे हाताला लागेल पाणी एवढं आहे.
हम्म.
आणि हा जो समोर रोड गेलाय ना हा भीमाशंकरला जातो गणेश घाट.
पाणी कुठून घेतलं?
तर आपल्याला लक्ष ठेवायचं इकडनं राईट मारून इकडे वरती जायचं या रोडला.
स्नेहल असती तर कुठे टाकलं नसतं पदरगडला.
तर या विहिरीपासून आपला पदरगडचा ट्रेक चालू होते. या ठिकाणी इकडे विहिरीच्या बरोबर जस्ट पाठीमागं आपले मित्र चालले तिकडे वरती. आत्ता वाटतं आपला जंगल ट्रेक चालू झाला आहे, कारण पूर्ण आता झाडीमधून चाललं आहे. आणि हे बघा अशा ठिकठिकाणी निशाणी केलेली आहे दगडावर दगड ठेवून, जे आपण बरोबर वाटेल आहे त्याच्यावरून कळतंय. कारण या ठिकाणी जास्त कोणी येत नाही, फक्त ट्रेकरवालेच येतात ते, बाकी तर सगळे ते गणेश घाटातून सरळ भीमाशंकरला जातात. इकडे फक्त ट्रेकर मंडळी वरती येतात. अशा बाटल्या वगैरे लावलेली बघा, या ठिकाणी एक बाटली लावलेली ही बघा. ही पदरगडावर येताना आहे ना अशा ठिकठिकाणी झाडावर टा पाट्या लावलेल्या आहेत, मार्गदर्शक सूचना वर जाण्यासाठी. आपल्याला जायचं इकडे, ठीक आहे मग. तर मित्रांनो आता आपण चिमणी क्लाइंबिंगपर्यंत आलेलो आहे, ज्यासाठी हा किल्ला जास्त फेमस आहे, चिमणी क्लाइंबिंग. त्या ठिकाणी ॲक्च्युली रोपची गरज वाटते असं सांगतो ते, परंतु अजून आपल्याला एक्झॅक्ट माहिती आहे, आपण आपल्याकडे कुठलाही रोप नाही, आपण तसं ट्राय करणार आहे वरती जाण्यासाठी. इकडनं वरती जायचं आपल्याला.
हा तर मित्रांनो, फक्त चिमणी क्लाइम्बिंगच इकडचा खतरनाक स्पॉट नाही, तर इकडे पण वरती थोडंसं हार्ड आहे. वरती एकदम छोटेसे रस्त्यामधून आपल्याला वरती चढत जायचंय. हा स्टिक वाटते. हा हे बघ खाली पूर्ण दरी, खतरनाक आहे वरती. तर मित्रांनो, जो या ट्रेकमधला सर्वात कठीण पार्ट आहे ना, त्या ठिकाणी आपण पोहोचलोय. ही समोर जे दिसते ना, ही आहे चिमणी क्लाइंबिंग. हे याच्यामधून आपल्याला वरती चढायचं या बेचकीतून वरती. तर तोच रिस्की पॅच आहे. आता पाहूया आपल्याला कोण लवकर वरती जातोय ट्रेकर. चला ओंकार.
Video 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 video.
एक बॅग देऊन टाका ना मॅडम. शूट कर ना.
नाही तुम्ही
हा
अरे हे शूट कर, हे हे भेटत नाही पण.
तर मित्रांनो, हे जे चिमणी क्लाइंबिंग आहे त्याच्या पहिला हा थोडासा स्पेस आहे. त्या ठिकाणी लाकडी बांबू वगैरे लावलेले आणि त्या ठिकाणी आपण वरती येतोय. आता मेन जो पॅच आहे, ज्या ठिकाणी रस्सी टाकलेली चिमणी क्लाइंबिंग, ती समोर या ठिकाणी. इकडे इकडं आता आपले मित्र वरती चढतात. हा हा उभा नको करू, कॅमेरा उभा नको करू, कॅमेरा उभा नको करू. हा हा दे इकडे बघू कॅमेरा बघू. तर हा तो चिमणी क्लाइम्बिंगचा पॅच आहे. फक्त एवढीच साईड आहे बघा, एक दीड दोन फुटाचं अंतर आहे फक्त, त्याच्यामधून आपल्याला वरती जायचं आहे. हे वरती बघितलं ना, पूर्ण पॅक आहे. आणि आपण आपले जे मित्र आहेत सगळे इथून चढतोय वरती. बघा इकडे पहिल्या बॅगा आपण रशीने वरती पाठवतोय, कारण बॅग घेऊन तुम्ही वर नाही चढू शकत, अंतर एकदम कमी. ही जी साईज आहे ना, ही एक ते दीड फुटाची, त्या ठिकाणावरून फक्त आपण जाऊ शकतो, बॅगा नाही जाऊ शकत.
स्काउटला होता का? काय स्काउटला होता का? काय होता? स्काउटला होता का?
एकच वेळ.
नाही.
एका वेळी एकच व्यक्ती वर चढू शकतो, ते पण या ठिकाणी एक रस्सी आहे ना, तिथून वरती जायचं आपल्याला.
हा
स्काउट नाही, हे सह्याद्रीची प्रॅक्टिस आहे.
तर चला आपले मित्र आता एका पाठी एक वरती जाणार आहेत. पहिलं दीपेश आहे आणि वरती एक मित्र गेलेला आहे आपला भूषण, तो पहिला वरती चढला, नंतर आता एक एक जण वरती चढतोय.
सह्याद्री सगळं काही शिकवतो. भूषण तर मधमाशांची आडवत धर, उभा नको धरू.
हा चला पकडा.
आडवा धर, उभा नको धरू.
असा ना ती पांढरी पांढरी रशी, पांढरी रशी धर, पांढरी रशी धर.
ए बेन्या. हा.
हम्म.
हा, रशीदर वरची वरची रशीदर ती
हम्म? कुठली ही त्याला नाही मग
रशी रशी व्हाईट व्हाईट व्हाईट.
ते तिथं धर ग्रॅप.
इकडे इकडे पायटा आडवा, या साईडला या साईडला या साईडला.
काय ना पाठीमागे टेकलं ना संपला खेळ.
बस संपला विषय.
काय रशीची पण गरज नाही तो. अरे आडवा धरते आणि उभा. तर मित्रांनो हे आहे चिमणी क्लाइंबिंग. या ठिकाणावरून आपण वरती चढलोय. हे बघा हे छोटंसं पॅच आहे.
बरं माझी काठी आहे का खाली?
हा झाडाचा वेलच आहे हा इथे.
जरा तुम्ही खाली बसा त्यांची काठी.
काय
तर आपल्याला आता इकडनं वरती चढायचं होतं. ओंकार भाई माझी काढली का?
नाही बाबा.
हा लावली, तू पण नाही काढली. झालं
अरे नाही, ती पाठी
मी काढलाय.
काढली ना?
होतो लय.
हा तर चिमणी क्लाइम्बिंगच्या नंतर अजून एक म्हणजे रिस्की पॅच आहे या ठिकाणी. बघा ही रस्सी, तिकडनं मित्र वरती चढतो आपला भूषण. हा पण थोडा हार्ड आहे. हे चिमणी क्लाइम्बिंगपेक्षा हा अवघड आहे बोलतात. हे एका ग्रुपने रस्सी लावलेली आहे, परंतु येताना आपल्याला मला नाही वाटत रस्सी भेटेल, कारण तो ग्रुप आपल्या आधी खाली उतरू शकतो.
कधी काढतोय?
तर मित्रांनो चिमणी क्लाइम्बिंगपेक्षाही थोडासा हार्ड पॅच आहे चिमणी क्लाइम्बिंगच्या वरती.
हा
या ठिकाणी एका ग्रुपने रस्सी लावली, त्या ठिकाणावर मित्र चढतात आपले.
तेच ना,
हे बघा इकडनं.
देवाला तरी घाबर.
तर हा थोडा हार्ड पॅच हार्ड पॅच आहे.
फेडशील पाप.
तिकडनं वरती आलोय, परंतु उतरताना थोडा तकलीफ होणार, कारण तो ग्रुप गेल्यानंतर ना रस्सी नाही.
रस्सीची गरज नाही, ते फाट्या पकडून आले तरी आरामशीर येतो.
पहिल्यांदा रस्सी धर वरी, नंतर जावे.
नाही भैया,
इथे रशी लागल.
कुठं
कुठे जाताना?
करताना
लागेल?
हम्म जावा.
खाबरा पण पकडायला नीट नाही.
हा तर चढलोय वरती इकडनं आपण.
चढताना चढला तुम्ही.
चढताना इझी आहे, उतरताना थोडी फक्त वाट लागणार आहे.
हम्म देवाला जरा हे लागते रे, कारण खाली नजर नाही ना पडत कुठे पाय टाकतोय.
आणि ऊन पण भरपूर लागायला लागले इकडे. आता सूर्यदेव डायरेक्ट अंगावरती यायला लागले इकडे.
मधलं हॉस्पिटल आहे ना,
हॉस्पिटलला आहे पदरगड काय?
शाखा पदरगड.
नाही, पदरगड हॉस्पिटल.
तर तिकडे खाली एक गुफा होती, त्या ठिकाणी राहायची सोय. त्याच्याच बरोबर जस्ट बाजूने आपल्याला वरती जायचं राईट साईडने. त्या ठिकाणी थोडंसं क्लाइम्बिंग आहे आणि नंतर वरती पायऱ्या आहे. इथं वरती पायऱ्या आहे, हे थोडंसं एक पॅच आहे पाच दहा फुटाचा, तो फक्त वरती चढायचा आपल्याला.
आधी
तो थोडासा रिस्की आहे.
ते याच्यावर पाय ठेव. इथे इथे पाय ठेव.
आमची बॅग कशी जाईल?
आणि दुसरा पाय याच्यात टाक बघ, दुसरा पाय इथे टाक.
कोणाची?
बॅग बॅग आहे, बॅगेत काय आहे
<laughs>
पार्लेजी.
तोंडात राम, जय श्रीराम.
इथे एक बुवा
चायला इकडे खरंच बॅग काढणं गरजेचं आहे बाबा.
हो मग
म्हणजे आम्ही येडे.
हम्म? तुला बॅग होती कुठं रे?
बुवाच आहे ना.
आहा.
आणि तो मोहन आहे ना, मोहन अमोल, तो याला काय बोलतो, फट फट. तुझं दर्शन होतं माझं असं.
तर या ठिकाणी थोडीशी क्लाइम्बिंग आहे. वरती आल्यावर पायऱ्या पण एक दहा फुटाचा पॅच आहे ना, तो थोडासा या ठिकाणी या झाडापाशी तो थोडासा हार्ड आहे.
आपल्याला दहा दिवस लागतो.
तर चला आता वरती आलोय ऑलमोस्ट आपण.
बाबू फोटो काढ नाही. नाही रे, चांगला कॅमेरा, लेन्स खराब झाले.
<laughs> या ठिकाणी एक छोटीशी गुफा आहे,
आहे ते? नाही सोडायला.
परंतु तिची खाली गुफा आहे ना ती थोडी मोठी आहे आणि त्या ठिकाणी राहण्यासाठी चांगली व्यवस्था आहे.
परत वर
आठ ते दहा जण आरामात त्या गुहेमध्ये राहू शकतात.
मोबाईल कुठे आहे?
हां हां आणि इकडे वरती पण पायऱ्या आहे दादा, दगडामध्ये कोरलेलं आहे.
वरती उभा राहा तिथे.
वरती जायचं आपल्याला इकडं.
इकडनं काय आहे?
इकडे डायरेक्ट खाली.
फट
तर मित्रांनो आपण नाईंटी पर्सेंट पदरगड म्हणजे कंप्लीट केलेला आहे आणि आपण आता इकडे वरती चाललो आहे एक क्लाइम्बिंगने आणि नंतर इकडे वरती जाणार आहे.
नाईन्टी भरून
म्हणजे ह्या नेड्यातून एक इकडे वरती यायला एक रोड आहे, त्याचबरोबर एक इकडे एक आहे. तर आपण पहिले वरती इकडे चाललो आहे आणि नंतर पलीकडे जाणार आहे.
माझं केलं
परंतु वरती चढताना म्हणजे थोडीशी आपण सर्च केलं तर हा जो किल्ला आहे पदरगड, या ठिकाणी जो असणार कोथळीगड आणि तुंग आहे ना, तर त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी औरंगजेबाने म्हणजे याची निर्मिती केली होती. टेळणी ॲक्च्युली याला टेळणी बुरुजच बोललं जाते. त्याच्यानंतर ह्याच किल्ल्याचा उपयोग जो गणेश घाट आहे ना त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी म्हणजे त्याची टेळणी करण्यासाठी वापर केला जात होता जास्त काळ.
मरता.
तर आता चला वरती जाऊ इकडं. आणि आपले मित्र दीपेश आता इकडनं वरती चढतात ते, त्याच्या पाठोपाठ ओंकार, त्याच्यानंतर महेश आणि आपले मित्र सदानंद, तर आणि भूषण पुढे गेलेले आहेत. तर चला आता पटापट वरती जाऊया, कारण आपल्याला लवकरात लवकर पलीकडे जाऊन खाली उतरायचं आहे.
धन्यवाद अमोल.
हा तर मित्रांनो आपण वरती आल्यानंतर ना भरपूर अशा पाण्याच्या टाके, परंतु पिण्यायोग्य पाणी एखादं वाटत नाही अजूनपर्यंत.
कसला फ्लॅश असे लावायचे इथे
खाली जी विहीर होती ना त्या ठिकाणी होतं. आता ही एक आपल्याला दुसरी टाकी भेटलेली या ठिकाणी, खूप मोठी. ॲक्च्युली इकडे नाव लिहिले पण ते पूर्ण गेलेलं आहे.
पाण्याचे टाके किल्ले पदरगड
तर त्या पाण्याच्या टाकी जस्ट बाजूला एक झेंडा वगैरे आणि काहीतरी दगडावरती शिलालेख आहे बहुतेक ना, शिळी, आणि वरती इकडे फ्लॅग, परंतु गेलाय पूर्ण तो. हे काय
ते मंदिर असावं हे काय हे दगड
नाही नाही हे पूर्ण धरायला गेले त्याला.
सामान्य आहे का बांध आहे ना.
तर मित्रांनो आपण वरती आलेलो आहे. आता जर वरती जर तुम्ही हा पॅच बघितला ना सुळका, बघा खतरनाक आहे <laughs> वरपर्यंत. तर ऑलमोस्ट पदरगड आपला एंड झाला या ठिकाणी. आता फक्त वरती पाण्याचे टाके आहेत आणि बघा हे पिण्यायोग्य पाणी, ह्याच्या पुढे एक टाके आहे अजून, इथे खाली एक टाकी पाण्याची ही, आणि तिकडे पाणी पाणी भरलं का तू तिकडे?
हो
चांगलं आहे.
हा हा
चांगले, पण मासे नाहीत रे.
तर व वरती वरती आल्यानंतर ना पाण्याची टाकी, तर ते पाणी पिण्यायोग्य आहे. म्हणजे खाली जर तुम्ही एंट्री ज्यावेळेस सुरुवात करता ना ट्रेकला ज्या विहिरीपासून, तर ते पाणी पिऊ शकता तुम्ही. ते चांगलं पाणी त्या ठिकाणी आम्ही भरलं होतं पाणी. त्याचबरोबर वरती एकदम वरती किल्ल्यावर आल्यानंतर दोन टाके आहे पाण्याच्या पिण्यासारख्या, म्हणजे ते चांगले आहे, स्वच्छ आहेत. पहिले सुरुवातीला ते पाणी ते ग्रीन आहे, नंतरच्या पुढे ज्या टाके आहे ना त्या स्वच्छ आहे, तिकडे पाणी पिण्याचं तुम्ही भरू शकता. तर आता चला आपण इकडं समोर जाऊया थोडंसं, हां, आणि नंतर परतीच्या प्रवासाला थोडंसं आराम करू या ठिकाणी, थोडंसं शांती थंड आहे इकडे, बरोबर या सुळक्याच्या एक्झॅक्ट बाजूला.
अमोल
तर पदरगडावरच्या जो सुळका आहे त्याच्या राईट साईडला एक गुफा आहे, त्या ठिकाणी आपण चाललोय. तिकडे थोडीशी विश्रांती करणार आहे आणि काय आणले नाश्ता करणार आहे थोडासा. तर या ठिकाणी बसतोय बघा, जस्ट आलोय आता आपण त्या गुफेपाशी.
महाराज तिथे आपले
हा, ही आहे ती गुफा.
या जरा खावे इकडे बसून जरा फोटो बिटो.
आ
अरे ते संत्रे आहे तिथे, फुगाडे येऊन गेली की घ्यायचे आपल्या ते.
हम्म अरे इकडे शिवाजी महाराजांची मूर्त पण आहे.
हा इकडे इकडे
हा, या ठिकाणी एक छत्रपती शिवाजी महाराजांची ओ छोटीशी मूर्त ठेवलेली आहे.
चप्पल काढा मग. जय शिवराय.
जल्दी बॅग दे रे म्हणजे.
पाणी झिरपलं होतं तिथे. वर पाणी असावं, वर पाणी असेल, झिरपले पाणी सगळं.
हा हम्म टाका बिका असलं एखादं पाण्याच्या वरती.
ते टाके भारी होते तिथले. ते ब- गेलं का तू पुढे गेला होता का? मस्त होतं.
नाही, मी नाही गेलो. तर मित्रांनो आपल्या या ठिकाणी नाश्ता वगैरे झालेला आहे, अर्धा तास विश्रांती झाली आपली. तर आता आपण परतीचा प्रवास चालू करणार आहे. त्याच्या अगोदर आहे ना या किल्ल्याचा ज्यासाठी औरंगजेब यूज करत होता, म्हणजे ज्याचा वापर होत होता कोथळीगडावर लक्ष ठेवण्यासाठी, तर त्या ठिकाणी इकडनं कोथळीगड दिसतोय, ते पाहण्यासाठी आपण पुढे चाललेलो आहे. थोडंसं साईडने थोडं रिस्की पॅच आहे. हां, तर या कॉर्नरवर पोहोचलो. इकडनं समोर एकदम अंधुक दिसतोय, परंतु दिसतोय थोडासा. हो,
तो कोथळीगड
हे बघा, हा जो समोर आहे ना बरोबर बोटाच्या एक्झॅक्ट, हा एक कोथळीगड आहे
कोणाच्या
आपल्या.
बोटाच्या
तर तो कोथळीगड आहे. त्याचा ज्यावेळेस औरंगजेबाने हा किल्ला बनवला ना त्यावेळेस याचा उपयोग कोथळीगड आणि म्हणजे या किल्ल्यांवरती लक्ष ठेवायला होत होता. त्यानंतर याचा गणेश घाटावरती लक्ष ठेवण्यासाठी उपयोग केला जात होता भरपूर काळ. तर आपला हा व्हिडिओ या ठिकाणी संपला आहे. आता आपण परतीच्या प्रवासाला निघतोय.
खाली वेल बघा काय.
थोडासा रिस्की आहे पॅच.
व्हिडिओ संपायच्या आधी आपण इकडनं इकडं कसं आलो ते थोडक्यात सांगतो तुम्हाला. आपण सुरुवातीला कर्जत स्टेशनला आलो ट्रेन पकडून. त्याच्यानंतर कर्जतवरून आपण खांडसला कशेळीला आलो, सॉरी बसने. त्याच्यानंतर कशेळीवरून आपण जी इको चालतात ना शेअर, त्या याने आपण तीस रुपये देऊन खांडसला आलो आणि खांडसवरून चाललो तिकडे वरती. तर आपला आत्तापर्यंत येण्याचा जो टोटल खर्च आहे तो आपला झालेला आहे पन्नास रुपये आणि जाताना आपण त्याच पद्धतीने जाणार आहे. तर आता चला, हा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा एखाद्या नवीन ट्रॅकला. तोपर्यंत बाय, धन्यवाद.